नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, यावर्षी कापूस पीक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात लागवड केली आहे. मित्रांनो, अशा वेळेस आता दुसऱ्या किंवा तिसऱ्या फवारणीचं नियोजन शेतकरी करत आहेत. तर मित्रांनो, या दुसऱ्या किंवा तिसऱ्या फवारणीमध्ये कोणती औषधे घ्यायची, कोणती कीटकनाशके आपल्याला यामध्ये वापरायची, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया सविस्तर माहिती. मित्रांनो, कापूस पिकाची दुसरी किंवा तिसरी फवारणी घेताना आपल्याला जी महत्त्वाची काळजी घ्यायची आहे ते म्हणजे काही फुलकिडे असतील, त्याचप्रमाणे कीटक असतील, रसशोषक कीड आहे, तर यांचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला पांढरी माशी, थ्रिप्स, मावा यांचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला एक चांगले दर्जेदार कीटकनाशक घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे कापूस पिकावर येणारी बुरशी जी काही बोंडसड होती, तर या बोंडसड होऊ नये म्हणून जे बुरशीचा नाश करण्यासाठी आपल्याला बुरशीनाशक घ्यायचं आहे आणि प्लस आपलं एक टॉनिक घ्यायचं आहे. अशा तिन्हीची कंबाईन फवारणी घ्यायची आहे. तर कोणतीही औषधे घ्यायची पाहूया सविस्तर. मित्रांनो, यामध्ये कीटकनाशक घेताना आपल्याला कंटेन महत्त्वाचं आहे. तर कंटेनमध्ये डायनाटोफेरॉन 4% आणि ॲसिफेट 50% W हा घटक महत्त्वाचा आहे. तर ह्या घटक ज्या औषधामध्ये आहे तर तो म्हणजे इंडोफिल कंपनीचा सॅपर हेच उत्कृष्ट आणि बेस्ट आहेत. जे काही तुडतुडे, मावा, त्याचप्रमाणे पांढरी माशी यांच्या बंदोबस्तासाठी हे आवश्यक आहे. तर मित्रांनो, एक 2-3 सॅम्पल सांगतो, त्यातलं कुठलंही एक कीटकनाशक तुम्ही घेऊ शकता. सॅपर, इंडोफिल सॅपर घेऊ शकता. त्याचप्रमाणे फिप्रोनिल 15% आणि फ्लोनिकॅमिड 15% घटक असलेलं जे काही अपाचे हे कीटकनाशक आहे, तर हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. बेस्ट रिझल्ट आहे. फिप्रोनिल आणि फ्लोनिकॅमिड हे घटक असलेलं 15-15% दोन्ही घटक असल्यामुळे हे सुद्धा पॉवरफुल असं औषध आहे अपाचे. यामुळे कपाशीतील जे काही कीटक आहेत, पांढरी माशी, तुडतुडे, मावा यांचा बंदोबस्त होतो. आपलं कपाशी पीक जे काही कीटकमुक्त होते आणि रसशोषक किडीचा बंदोबस्त होतो. त्याचप्रमाणे पुढचं कीटकनाशक आहे ते म्हणजे टाटा ॲस्टेप. मित्रांनो, टाटा ॲस्टेपसुद्धा बेस्ट असं कीटकनाशक आहे. यामध्ये ॲसिफेट 75% मोठ्या प्रमाणात घटक असल्यामुळे याचे जे काही कीटक आहे तर ते कीटक, त्याचप्रमाणे पांढरी माशी, तुडतुडे, मावा यांचा बंदोबस्त केला जातो. मित्रांनो, इंडोफिलचं सॅपर आहे, त्याचप्रमाणे अपाचे आहे, त्याचप्रमाणे टाटा ॲस्टेप आहे. हे तिन्हीपैकी कुठलंही एक कीटकनाशक घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. याच्यासोबत मित्रांनो एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. मित्रांनो, कुठलंही चांगलं दर्जाचं एक बुरशीनाशक तुम्ही घेऊ शकता. उदाहरणार्थ जे काही UPLचं साप आहे, त्याचप्रमाणे बाविस्टीन आहे, त्यानंतर अँट्रकॉल, यासारखं कुठलंही एक तुम्ही बुरशीनाशक घेऊ शकता. एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि मित्रांनो एक टॉनिक. टॉनिकमध्ये तुम्ही कुठलंही एक टॉनिक घेऊ शकता. जे काही कापूस पिकाची वाढ आहे, त्याचप्रमाणे फुटवे, फांद्या, फुलांची संख्या जास्त वाढण्यासाठी आपल्याला टॉनिक घ्यायचं आहे. तर या टॉनिकमध्ये इसाबियन हे सुद्धा उत्कृष्ट दर्जाचं टॉनिक आहे, हे घेऊ शकता. त्याचप्रमाणे ॲम्बिशनमुळे जे काही कपाशी पीकमध्ये हिरवेपणा वाढेल, त्याचप्रमाणे फुलांची संख्या वाढेल, त्याचप्रमाणे जे काही फुटवे आहे ते फुटव्यांची संख्यासुद्धा वाढेल. टाटा बार हे सुद्धा बेस्ट आहे. टाटा बारमुळे फुलांची संख्या जास्त वाढेल, पाते फुले जास्त बहरदार येतील, कापूस पिकांची वाढ चांगली होईल, फुटवेसुद्धा जास्त निघतील. तिन्ही टॉनिक चांगले आहेत मित्रांनो, यापैकी कुठलंही एक तुम्ही घेऊ शकता. वरती सांगितल्याप्रमाणे कुठलंही एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक टॉनिक या तिन्ही आपले एक एक घेऊन फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तिन्हीची कंबाईन एकत्र फवारणी घेतली तर कापूस पिकावर चांगली वाढ होईल, कपाशी पीक उत्कृष्ट असं दर्जेदार निघेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तिन्हीची एकत्र फवारणी घ्या आणि आपलं कापूस पिकाचं उत्पन्न वाढवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, अजून अशी नवनवीन माहिती मिळण्यासाठी आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.